नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज नाश्त्यासाठी झटपट बनणारा रव्याचा डोसा बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. रव्याचा डोसा बनवण्यासाठी एक तासभर भिजलेला रवा, तेल, मीठ, मिरची, कांदा, टमाटर, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. आता रवा घेते बारीक करायला पाट्यावर. आपल्याला वाटून घ्यायचा पाट्यावर. आता जसं जसं लागन तसा घेते बघा पाट्यावर वाटायला. लय जास्त बी घेतल्यावर वाटायला येत नाही, थोडं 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 घेऊन वाटते. हो का किती मस्त बारीक होतोय बघा रवा, एक तासच भिजलाय बघा. आता एक घाणा वाटून झालाय बघा, काढून घेते. असं जसं बसून तसंच वाटून घ्यायचं पाट्यावर. आता घेते बघा अजून दुसरा घाणा वाटायला. आता तुम्हाला ही पाटा जर नसला तर तुम्ही मिक्सरला बी वाटू शकता बघा. आता आम्हाला ही पाट्याची सवय लागली त्याच्यामुळं मी पाट्यावरच करते बघा, काय बी वाटायचं असलं म्हणजे पाट्यावर घेते वाटून. आता सगळं झालंय बघा वाटून. आता हे बघा शेवटचा घाणा राहिला बघा, घेते काढून. आता कांदा कापून घेते. आता कांदा आपल्याला ह्याला बारीक कापून घ्यायचा बघा.
असा बारीक कापून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात मिक्स झालं पाहिजे, आपलं ते फुटला नाही पाहिजे डोसा. आता मिरची कापून घेते. आता कोथिंबीर कापून घेते. कोथिंबीर पण आपल्याला बारीक कापून घ्यायची बघा. आता एक टमाटा कापून घेते. आता टमाटा पण आपल्याला बारीक कापून घ्यायचे. आता हे वस्तू आपल्याला बारीक कापून घ्यायच्यात आहे. डोसा मोडतो बघा उलटीत आणि मोठं राहिल्यावर, म्हणून आपल्याला बारीक कापून घ्यायचं बघा. आता मीठ टाकून घेते याच्या चवीपुरतं. आता ही मिक्स करून घेते सगळं. आता ह्याला आपल्याला थोडं पाणी लागेल बघा, थोडं पाणी टाकावंच लागेल.
थोडं पाणी टाकून घेते ह्याच्यात. हो का, एवढं पातळ बनवलं बघा, लय घट नाही लय पातळ नाही, मध्यम बनवलंय. हो का, असं चुलीवर तवा ठेवून घेते आता. तव्याला तेल लावून घेते आता. असं चौकून तेल लावून घेते तव्याला. आता रव्याचं सारण वाटून घेतलेलं तव्यात टाकून घेते. आता असं पसरून घेते उलताने. आता वरनं तेल टाकून घेते. आता उलटून घेते डोसा. एका एका अंगाने मस्त भाजला बघा, छान उलटला. किती कलर बी बघा मस्त आला बघा, सोनेरी कलर, खरपूस भाजले बघा. आता ह्या अंगाने बघते उलटून कसं भाजते, मस्त झालं बघा हे पण. आता काढून घेते. आता थोडं तव्याला अजून तेल लावून घेते. घेते पीठ टाकून आता तव्यात. पसरून घेते आता. आता थोडं चौकून तेल टाकून घेते आणि वरनं बी टाकून घेते.
आता दुसरा डोसा चांगला भाजलाय, काढून घेते. हे झालं आपलं रव्याचा डोसा तयार. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.